ओम श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, तुमचे ओम श्री गुरुदेव दत्त या चॅनेलमध्ये मनापासून स्वागत. आपण बघत आहोत हिरण्यगर्भ कथा ब्रह्मांड नायकाची, श्री स्वामी समर्थांची. जय जय श्री स्वामी समर्थ. सकाळच्या दुसऱ्या प्रहरी योगीराज गुहेबाहेर येऊन एका वृक्षाखाली बसले होते. भारतातील त्यावेळच्या गत 3-4 दशकांची परिस्थिती ही फारच खराब होती. परकीय यवनांनी व इतर शत्रूंनी सर्वत्र धुमाकूळ घातला होता. विशेषतः दक्षिण भारताचे यामुळे फारच मोठे नुकसान झाले होते. सनातन धर्माची ध्वजा परत एकदा फडकवण्याची वेळ आली होती. योगीराजांना यावेळेस सनातन धर्माकडे विशेष लक्ष देण्याचे ठरविले. इसवी सन 1378चे होते. योगीराजांना आपल्या श्रीपाद वल्लभ अवतारातील अंबिकेला दिलेल्या वचनाची आठवण झाली. आता ती वेळ आली होती. इकडे दक्षिणेत कारंजा नगरीत श्रीपाद श्री वल्लभांनी आशीर्वचन दिलेल्या अंबिकेच्या वाजसनेयी ब्राह्मण कुळात अंबाभवानी या नावाने जन्म झाला होता. तिचे लग्न माधव सरस्वती नावाच्या ब्राह्मणाबरोबर होऊन ती संसारात नांदत होती. पूर्वजन्माच्या पुण्याईने याही जन्मात श्रीपाद वल्लभांनी सांगितलेले शनिप्रदोष व्रत व पूजा नियमित ती करत होती. काळ सरकत होता. अंबाभवानीला आता दिवस गेले होते. प्रसूतीचा काळ जवळ येऊ लागला होता. योगीराजांना परत आपल्या अवतरणाची वेळ साधायची होती. अंबाभवानीला गतजन्मी दिलेल्या वचनाप्रमाणे आता योगीराज तिचे नवजात अर्भक होऊन जन्मले. हे बालक अग्नीच्या स्फुलिंगाप्रमाणे तेजस्वी व अत्यंत असे आकर्षक होते. सामान्य जीव गर्भातून बाहेर येताच रडतात, परंतु हे बालक रडत तर नव्हतेच, पण ओंकाराचा उच्चार करीत होते. योगीराजांनी आपल्या नवीन अवताराची सुरुवात प्राणोच्चारानेही केली होती. माधव व अंबाभवानी चकित व आश्चर्य असे झाले होते. बाळाचे नामकरण करून नरहरी असे नाव त्यांनी त्याचे ठेवले. अंबाभवानी माया ममतेने बाळाचे संगोपन करू लागली. बाळ आता 6 वर्षाचा झाला होता, परंतु त्याला मात्र बोलता येत नव्हते. त्याला बोलता यावे म्हणून मंत्र, तंत्र, गंडदोरे असे फार सारे उपाय झाले, परंतु नरहरी बोलायचा नाही, फक्त प्राणोच्चार करायचा. बाळाच्या ओंकारांच्या मोहिनीने मुग्ध झालेल्या मातापित्यांच्या हृदयात आता मात्र काळजी वाटू लागली. एक दिवस अंबाभवानी बाळ नरहरीबरोबर बसली होती. तिचे मुखकमल म्लान झाले होते, कोमेजून गेले होते. बाळाच्या लक्षात आले की आई काळजीत आहे. त्याने धावत जाऊन अंगणात पडलेली लोखंडाची पहार आपल्या छोट्या हातांनी उचलली व सुवर्णाची करून आईच्या हातात दिली.
योगीराजांच्या परिस्पर्शाने काहीही शक्य होते. आई विस्मयचकित झाली आणि माधव सरस्वतीला तिने घडला सारा प्रकार सांगितला. बाळ नरहरी आईचा पदर ओढून खुणा करत होता. माधव व अंबाभवानी नरहरीकडे पाहू लागले. नरहरी आईस मला मुंडावळ्या बांध, डोक्यावर माझ्या शेंडी ठेव, माझ्या हाती दंड दे, मला भिक्षा घाल असे खुणावून सांगत होता. माधवास मात्र चिंता वाटू लागली. मुक्या मुलाचा व्रतबंध करावा तरी कसा? लोक काय म्हणतील? तरीही अंबाभवानीच्या आग्रहावरून नरहरीच्या मुंजाची तयारी सुरू झाली. कारंजा नगरीत लोक हसत होते. मुक्या मुलाची मुंज कशी होते हे पाहण्यास ते सगळे उत्सुक होते. मुंज मात्र थाटामाटात झाली. माधव सरस्वतीने बाळ नरहरीस गायत्री मंत्राची दीक्षाही दिली. आता योगीराजांना अजून एक चमत्कार सर्वांना दाखवायचा होता. मुंज झाल्यावर बाळ नरहरी भिक्षावळीस उभा राहिला. अंबाभवानीने प्रेमाने ओंजळ भरून भिक्षा घालताच बाळ नरहरी चारी वेदातील ऋचा म्हणू लागला. सारे कारंजा नगर एक अद्भुत व विलक्षण अशा अभूतपूर्व संवेदनांमध्ये न्हावून निघाले. असे सर्वजण आश्चर्याच्या धक्क्यातून सावरायच्या आतच बाळ नरहरी आईस म्हणू लागला, आई, तू मला तुझ्याकडे भिक्षा मागण्यास सांगितलेस. तुझे वाक्य माझ्यासाठी मातृआज्ञा व ब्रह्मवाक्यच आहे. आता मी ब्रह्मचारी राहून घरोघरी भिक्षा मागेन. आता मला निरोप दे, कारण तीर्थयात्रेत जाऊन मला बराच वेद अभ्यास करायचा आहे. माता अंबाभवानीवर वीज कोसळल्यासारखे झाले. 16 वर्षाच्या शिव आराधनेनंतर जन्मलेला पुत्र सोडून जातो म्हणत होता. तिला मूर्छा आली. नरहरीने आईस सावध केले. योगीराजांनी आता तिला पूर्वजन्माचे स्मरण देऊन नरहरीच्या ठिकाणी श्रीपाद श्रीवल्लभांचे दर्शन दिले. तरीही तिचे आईचे हृदय होते. मुलगा सोडून जाणार या कल्पनेनेच ते कळवळले होते. आईची समजूत काढण्यासाठी नरहरीने अजून एक वर्ष कारंजा नगरीत राहण्याचे मान्य केले. तरी आईच्या मनात एकुलता एक पुत्र हा तीर्थाटनाला जाणार असा विचार घोळत असल्याने बाळ नरहरीस अंतर्ज्ञानाने समजले होते. त्यांनी आपली अमृत नजर प्रेमपूर्वक मातापित्यांवर टाकली. कारंजा नगरीतील या आपल्या अल्पावधीच्या वास्तव्यातही बाळ नरहरीच्या अपूर्व प्रज्ञावैभवाची ख्याती पसरू लागली. देशोदेशीच्या जिज्ञासू विद्वानांचा मेळावा बाळ नरहरीकडे शिक्षणासाठी.
ज्ञान जाणून घेण्यासाठी जमू लागला. माधव व अंबाभवानीस पुढच्या एका वर्षात जुळे संतान प्राप्त झाले. आता नरहरीने निश्चय केला होता. तो आईस म्हणाला, आई, तू केलेल्या 16 वर्षाच्या शंकरांच्या आराधनेने माझा तुझ्या पोटी अवतार झाला. मी आता बद्रीवनास जाण्यास निघतो आहे. पुन्हा 30 वर्षांनी मी सगळ्यांना भेटण्यास कारंजी नगरी येथे येईन. आता मात्र मला निरोप द्यावाच लागेल. आता क्षणाचाही विलंब न करता बाळ नरहरी बद्रीवनास जाण्यासाठी निघायचे होते. नरहरी तीर्थाटनाला निघाला ही वार्ता संपूर्ण कारंजा नगरीत पसरली. लोकांचे लोंढेच्या लोंढे माधव व अंबाभवानीच्या घराकडे लोटले. त्यात सर्वसाधारण आर्त, ज्ञानी, वैरागी, योगी, सिद्धी सर्वांचाच समावेश होता. माधव सरस्वती व अंबाभवानी बरोबर हे समस्त जन संपूर्ण कारंजा नगरीत बाळ नरहरीस निरोप देण्यास वेशीपर्यंत आले. बाळ नरहरीने मातापित्यास वाकून नमस्कार केला व त्यांचे आशीर्वाद घेतले. समस्त जमलेल्या जनांचे शुभ चिंतून वेशीबाहेर नरहरीने पाऊल ठेवले. सर्वजण दुःखाचे आवंढे गिळत होते. परंतु अग्नीचे सौंदर्य किंवा विजेचे लावण्य कितीही विलोभनीय वाटले तरी त्याची जवळीक साऱ्यांनाच कशी पेलवेल? मित्रांनो, पुढील भाग बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.